श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. स्वामींचा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुम्ही ऐकायला घेतला आहे तर शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामींची दिव्य ऊर्जा ती तुम्हाला प्राप्त होत आहे. अगदी या क्षणाला सुद्धा तुम्ही अनुभव करणार आहात. तेव्हा शेवटपर्यंत स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तू काही वर्षांची गोष्ट माझ्याकडे करत आहेस, पण मी तर तुझ्या संपूर्ण आयुष्यासाठी आशीर्वाद देत आहे. जर तू काही संघर्षांना तुझ्या जीवनातून दूर करू इच्छितोस तर तू ऐक की तुला काय करायचे आहे. बाळा, जे काही संघर्ष तुमच्या जीवनात येऊन गेले आहेत ते आता पुन्हा कधीही तुमच्याकडे फिरकणार नाहीत, कारण आता ते तुमच्या जीवनातून काढून टाकण्यात आले आहेत. आणि जर माझ्यावर विश्वास ठेवता तर संपूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण मी तुमचे आशीर्वाद तिप्पट करून देत आहे. ज्या चिंता, जे क्लेश आणि आजपर्यंत ज्या काही समस्या होत्या त्या समस्येंचे मार्ग तुम्हाला दिसून येतील. त्यावर तुम्हाला जे काही मार्ग दाखवल्या जातील त्यासाठी सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, मागील दहा वर्षापासून तुम्ही जे काही सहन करत आहात, जे काही संघर्ष तुम्ही पाहिले आहेत, त्या अडचणी दूर करणारा आजचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला इथून पुढे आयुष्यभर ते सुख, आनंद, प्रगती आणि खूप काही उच्च स्तर प्राप्त करायचे आहे तर तुझ्या कर्मात तू अधिक मन लावले पाहिजे. जेव्हा तुम्ही कर्म करून देवाची प्रार्थना करता तेव्हा देवाला अधिक आनंद प्राप्त होतो, कारण तू त्या मार्गावर चालायला लागतो जो मार्ग मी तुझ्यासाठी निवडला आहे. बाळा, त्या मार्गावरूनच तुम्हाला ते सर्व काही चमत्कार प्राप्त होणार आहेत ज्याची अपेक्षा तुम्हाला तुमच्या पुढील काळासाठी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला नजीकच्या काळात काही विजय प्राप्त झाला आहे तर इथून पुढे थांबू नकोस, कारण एक विजय नक्कीच तुझा पुढचा विजय निश्चित करत आहे. तेव्हा तुझे कार्य अखंडरित्या सुरू ठेव. घाबरू नकोस, कोणत्याही कारणाने मागे राहू नकोस, कारण पुढील येणारा काळ तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि मोठा विजय घेऊन येत आहे. जेव्हा हा विजय तुम्ही प्राप्त केला तेव्हा इथून पुढे तुमची प्रगती साधण्याचे असे आशीर्वाद तुम्ही प्राप्त केले आहेत. आता तुम्ही फक्त त्या कार्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. देव म्हणतात, तू ज्या काही कार्यासाठी माझ्याकडे प्रार्थना, विनंती आणि खूप काही आशीर्वाद मागितले आहे ते सर्व काही तुला पुढील काळात प्राप्त होणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे तू प्रथम विजय मिळवला आहेस तर त्याचप्रमाणे तुझ्या कार्यात न थांबता तू आता तयार असावे, सज्ज असावे. कारण पुढील काळात जर तुम्हाला याहीपेक्षा विजय प्राप्त करण्यासाठी आतुरता आहे आणि तुम्ही त्यासाठी प्रयत्न जे लागतात ते करण्यासाठी सज्ज आहात तर मोठा विजय तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, तू जर आज थांबलास तर काही असे जे तुझे विरोधक आहे ते आतुरतेने तुला हरवण्यासाठी वाट पाहत आहेत, तेव्हा तू हरू नकोस. पुढे एक एक पाऊल टाकत चाल आणि तुझा विजय निश्चित कर. कारण जो थकला तो संपला हे जाणून घे. जर तू पराक्रमी होण्याचा प्रयत्न करत आहेस तर तुला ती शक्ती आवश्यक आहे. ती शक्ती तुला मी पुरवत आहे, ते सामर्थ्य मी तुला देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही मनावर निराशेचे ढग येऊ देऊ नका, कारण ते जर निर्माण झाले तर तुमच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहायला लागतो बाळा, आणि तेच मी तुमच्याकडून अपेक्षित नाही. बाळा, कधीही तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देऊ नका. जर जे जमेल ते प्रयत्न करण्यासाठी सज्ज राहा, कारण वेळ बदलते, परिस्थिती बदलते, सर्व काही शक्य होण्याच्या मार्गावर पुढे चालत आहे. तुमचा एक प्रयत्न तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जाईल. वेळ आणि काळ निरंतर परिस्थिती बदलत आहे हे विसरू नका. देवांचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. तुमचा काळ परिवर्तित होत आहे. काल जेव्हा तुम्ही खूप काही दुःखात होता, पण आज मात्र तुम्ही आनंदात आहात आणि उद्या अधिक आनंदात तुम्ही प्राप्त करणार आहात यावर विश्वास ठेवा. देव तुमच्या दिशेने कार्य करत आहे. जे कार्य तुम्ही हाती घेतले आहे त्यात अचूकपणे कार्य करणे सुरू करा. तुम्ही ज्यासाठी, प्रेमासाठी, आनंदासाठी देवाची प्रार्थना करत आहात तर देव ती प्रार्थना ऐकत आहे यावर विश्वास ठेवा. मी कधीही तुम्ही केलेल्या प्रार्थनेला मागे ठेवत नाही. तुम्हाला जे काही आशीर्वाद देण्यासाठी मी पाठवत आहे ते तुम्ही घेण्यासाठी सज्ज आहात. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला मार्ग दाखवत आहे. त्या मार्गावर चालायचे ते कसे ते तू तुझे ठरवायचे, कारण मी फक्त तुला मार्ग दाखवणार, चालायचे तुला. माझे आशीर्वाद तुला कुठल्याही अडचणीचा सामना करण्यासाठी ते सामर्थ्य प्रदान करत आहे आणि माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्यातून, तुझ्या जीवनातून त्या अडीअडचणी दूर करत आहे. विश्वास ठेव बाळा, मी तुझ्यासाठी पुढील काळात खूप काही अशा संधी देत आहे. जेव्हा तुम्ही प्रयत्न करू इच्छिता, देवांकडे काही मागू इच्छिता, तेव्हा देवही तुमच्याकडे त्या संधी पाठवतात. बाळा, त्याचप्रमाणे पुढील काळात तुझ्यासाठी काही संधी निर्माण करून देत आहे. त्या संधीचे सोने करायचे ते कसे करायचे ते तू तुझे ठरवायचे. बाळा, मी तुला ती विवेक बुद्धी दिली आहे. तुला ते काही सर्व जमणार आहे यावर विश्वास ठेव. तू हाती घेतलेले कार्य तुला यशस्वीरित्या पार करायचे आहे. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन चमत्कार करणार आहे, पण तुम्हालाही त्या कार्यात मन लावून आपले सर्वस्व त्या कार्यात देऊन त्या कार्याला पुढे न्यायचे आहे. जर तुम्ही इच्छित प्रगती साधू इच्छिता तर तुमचा योग्य वेळ तुम्हाला द्यावा लागेल. स्वामी म्हणतात, बाळा, कधी खचून जाऊ नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे हे विसरू नकोस. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर येत आहे. ते तुझ्यासाठी कल्याणकारी आहेत. तुला प्रगती साधण्यासाठी मी जो मार्ग दाखवत आहे त्यावर तू चालण्याचे फक्त ठरवलेस जरी तरी तू प्रगती साध्य करशील आणि तुला मोठे यश प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःची मदत स्वतः करण्यासाठी तत्पर हो, कारण मी तुला ती विवेकबुद्धी, ते विचार क्षमता दिली आहे ज्यामुळे तू अधिक पुढे जाऊ शकतोस. कुणाच्या भरोशावर राहू नकोस. कोण तुला मदतीला येणार आहे याचा विचार करत वेळ घालवू नकोस. स्वतः उभा राहा, प्रयत्न कर, बघ यश तुझ्याकडेच येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला कधी कधी खूप काही शंका अशा वाटतात की तुझा वेळ खूप काही निरर्थक गेला आहे. मागील काळात तू ते प्रयत्न करायला विसरलास ज्यामुळे तुला अधिक संपन्नता प्राप्त होणार होती. पण आता पुढील काळ तुझ्यासाठी आहे आणि त्याचा उपयोग कर, आपल्या जीवनात त्याचे सार्थक कर. बाळा, असे काही योजिले आहे जे तुझ्यासाठी खूप काही भले करणारे आहे. तू नामस्मरण करतोस तेव्हा मी तुझ्या मागे पुढे आहे हे विसरू नको. जेव्हा तुम्ही मनापासून श्रद्धा भावनेने नामस्मरण करता तेव्हा आम्ही तुमच्या सतत मागे पुढे आहोत. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे मी. स्वामी म्हणतात, कधीकधी अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. जेव्हा ज्या अडचणींना पार करायचे सामर्थ्य तुमच्यात तुम्ही निर्माण कराल त्या दिवशी तुम्ही पाहाल की तुमच्या मार्गात एकही अडथळा तुम्हाला दिसणार नाही. संपूर्ण मार्ग मोकळा आणि खूप काही आनंददायक असेल. त्या मार्गावर चालताना तुम्हाला कुठलाही अडथळा येणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तू कोणाला फसवू नकोस आणि मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणी कितीही षडयंत्र करोत, तुझ्या विरोधात कार्य करोत, पण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला फसवणुकीपासून निरंतर जपेल. बाळा, तूही त्या कार्यांमध्ये मन लावणे सुरू कर ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. तुम्ही त्या नात्यांसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहात तर तुमच्या वागण्यात ते परिवर्तन आणा. कधीही ओरडून कुणाशी बोलू नका, कुणालाही अपमानकारक काही शब्द बोलू नका. जर तुम्हाला ते नाते हवे हवेसे वाटत आहे तर त्या नात्याबद्दल आपल्या मनात सर्वात प्रथम आदर निर्माण करा. कारण जेव्हा तुमच्या मनात त्या नात्याविषयी आदर निर्माण होईल आणि तुम्हाला त्या नात्याला जपायचे आहे हे मनापासून ठरवाल तेव्हा तुम्ही त्या नात्याला कधीही स्वतःपासून दूर न करता सतत तुमच्याकडेच ठेवाल. देव म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर येत आहेत आणि ते तुझ्यासाठी कल्याणकारी आहेत.
स्वामी म्हणतात, बाळा, प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये, कारण हिंसा करणारे आतून क्रूर प्रवृत्तीचे मानले जातात. तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मला तुझ्याकडून ती अपेक्षा नाही. म्हणून निरंतर चांगले कर्म तुझ्या हातून जितके होतील तितके करण्याचा प्रयत्न कर. काही अडचणी तुझे ध्येय साध्य करण्यात अडचणी येत आहेत तर पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझ्यावर प्रेम करतोस ना? माझे नामस्मरण अंतःकरणातून करतोस ना? जर तू शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, तुला हरू देणार नाही. स्वामी म्हणतात, नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते, मग तळमळही आपोआप जाते. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशाला ऐकत आहेत त्यांनी केलेले गरीबाला दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाम कधीही वाया जाणार नाही. देवाला हे कधीही सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांगा की माझा देव किती महान आणि मोठा आहे. स्वामी म्हणतात, जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. स्वामी म्हणतात, बाळा, संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. कोणी नावं ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. स्वामी म्हणतात, विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दावर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते आणि चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. स्वामी म्हणतात, तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूँगा वो जो तूने सोचा नहीं, मैं दूंगा वही जो तूने मांगा नहीं. स्वामी शक्ती अफाट आणि निरंतर ऊर्जा असलेली आहे. ही दिव्य ऊर्जा प्राप्त करताना श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्ही जर या संदेशापर्यंत आणि या शेवटपर्यंत याला ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. स्वामींनी तुमच्यावर कृपेचा वरदहस्त ठेवला आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. तुमच्या घरी एक आनंदाची बातमी लवकरच प्राप्त होईल, त्यामुळे तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल.
उद्या तुम्ही जेव्हा सकाळी उठाल तेव्हा ती तुम्हाला आनंदाची बातमी प्राप्त होईल आणि तुमच्या घरातील ती महत्त्वाची व्यक्तीच तुम्हाला ती आनंदाची बातमी देणार आहे. तुमचे संपूर्ण घर आणि कुटुंब आनंदित होणार आहात. तेव्हा स्वामीचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामींनी आजपर्यंत तुम्हाला जे काही सुख दिले आहे त्यासाठी देवाचे त्रिवार धन्यवाद माना, कारण देव हे प्रत्यक्षात सर्व ब्रह्मांडात आपल्या कृपेचा वर्षाव करत आहे. जर तुम्ही स्वामींची नित्यसेवा आणि स्वामींचे नामस्मरण करत असाल तर निरंतर तुमच्याकडेही स्वामींचे आशीर्वाद, चमत्कार येत आहे हे जाणावे. जितका होईल तितका श्री स्वामी समर्थ जप आपण करावा, त्यासाठी कुठलेही बंधन नाही. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीचे मार्ग दाखवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, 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 Shree Swami Samarth.